नांदेड जिल्ह्यात पावसाने हाहाकार उडवला. आज पहाटे पुन्हा शहर आणि जिल्ह्यात अतिवृष्टी झाली. शहरात अनेक सखल भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचले. आनंदनगर ते भाग्यनगर रस्ता जलमय झाला होता. शहरातील श्रावस्तीनगर, सादतनगर, तेहरानगर, गोकुळनगर, वसरणी, नुरी चौक, आंबेडकर नगर या भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचले. त्यामुळे सखल भागात जनजीवन विस्कळीत झाले. लोकांच्या घरातील संसार उपयोगी साहित्य वाहून गेले. अनेकांचे संसार उघड्यावर पडले. शहरातील सखल भागात अडलेल्या पन्नासहून अधिक लोकांना महापालिकेच्या अग्निशमन दलाने बोटीद्वारे रेस्क्यू केले. अजूनही पाण्याचा निचरा झाला नाही. दरम्यान भाजपचे स्थानिक पदाधिकारी मदतीसाठी धावून आले होते. नांदेड शहरासह नायगाव, लोहा, देगलूर, कंधार, धर्माबाद या तालुक्यात अतिवृष्टी झाली. अनेक गावांचा संपर्क तुटला. जिल्ह्यातील गोदावरी, आसना, लेंडी, मांजरा, मन्याड या नद्यांना पूर आलाय. नदीकाठच्या अनेक गावात पाणी साचले. आज पहाटे मुसळधार पाऊस झाल्याने जिल्ह्यातील सर्व शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली. हवामान खात्याने अजून पावसाचा अलर्ट दिला आहे. त्यामुळे खबरदारी म्हणून सैन्य दलाला पाचारण करण्यात आले. सध्या एसडीआरएफ आणि आपत्ती व्यवस्थापन पथकाकडून मदत कार्य सुरू आहे.
मुलाचा पाय पा कामाला गेलता सर. कामाला गेल्यानं गुत्तेदारासोबत त्याच्यानं पाय त्याचा कट केला सर.
कोणता एरिया आहे?
श्रावस्ती नगर.
मग काय झालं होतं आज?
घरामध्ये पाणी अटकलं, कमरा इतकं पाणी आहे. कमरा इतक्या पाण्यामध्ये ऑफिसर लोकांनी काढलं सर आम्हाला.
कोण काढले?
महानगरपालिकानं.
तर
घरामध्ये खूप पाणी शिरलेलं आहे. मी अटकलो होतो. माझा तर पाय कापलेला आहे, मला तर निघता येत नव्हतं. महानगरपालिकावाल्याने फुल फुल सपोर्ट केला म्हणून मी मला कसं तरी बाहेर निघता आलं.
किती तास होते पाण्यामध्ये?
पाण्यामध्ये नाही नाही म्हणलं तर मी बघा सकाळी सहा वाजल्यापासून आहो. खाली घरामध्ये कमरा इतका आहे, घराच्या बाहेर म्हणलं तर पंधरा फूट पाणी आहे.
मग तुम्हाला सुखरूप काढले?
हा ना, मा- महानगरपालिकावाल्यानं फुल सपोर्टनं काढली.
जे आहे ते ढगफुटी सदृश्य पाऊस या ठिकाणी पडलेला असल्यामुळे ढग ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यामुळे सखल भागामध्ये खूप प्रमाणात पाणी साचलेलं आहे आणि ही समस्या या श्रावस्ती नगर भागातली कायमस्वरूपी झालेली आहे. पण तरी सुद्धा प्रशासन दर दरवेळेस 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 ज्यावेळेस आपत्ती येते त्यावेळेस फक्त प्रशासन येऊन पाहणी करतं आणि त्याचा कायमस्वरूपी कोणताही उपाययोजना या ठिकाणी केली नाही. तरी या या अनुषंगाने आपल्या माध्यमातून मी प्रशासनाला सांगू इच्छितो की या परिस्थितीचं कायमस्वरूपी आपण नियोजन लावणं आवश्यक आहे. तसेच आज रोजी जर पाऊस आलेला आहे, सर्वांच्या घरात पाणी गेलेलं आहे, इथपर्यंत पाणी गेले की लोकांचे जीवनावश्यक वस्तू पूर्ण वाहून गेलेल्या आहेत. त्यांना आज खाण्यासाठी पण काही उरलेलं नाही. नुसतं प्रशासनाने येऊन त्यांना रेस्क्यू करणं इथपर्यंत अपेक्षित नाही आहे. माझं असं या प्रशासनाला म्हणणं आहे की आता याच्यानंतर जे रोगराई पसरणार आहे त्या रोगराईचं पण निर्मूलन करण्यासाठी तुरंत प्रभावामध्ये इथं या ठिकाणी फवारण्या व तसेच जंतुनाशके याची फवारणी करणं सुद्धा आवश्यकता आहे.
काल रात्री जे पाऊस झाला त्याच्यामुळं श्रावस्तीनगर प्रभागातील नवीन श्रावस्तीनगर, सादतनगर, सावित्रीबाई फुले नगर, राजनगर, समतानगर येथील सर्व घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. प्रशासनाला मी विनंती करतो, तुमची मदत कधी येणार आहे? लोक वाहून गेल्याच्या नंतर येणार आहे का? आमच्या नगरातले प्रतिनिधी तर आलेले आहेत, पण आणखी प्रशासनानं कोणतीही मदत आणखी तात्काळ दिलेली नाही. एक बोट आली, ती पण सात आठच्या नंतर आलेली आहे. बोट पाठवल्याच्या नंतरही कोणतीही लवकरच आम्हाला मदत मिळाली नाही. मी प्रशासनाला विनंती करतो की तात्काळ आम्हाला मदत द्यावी, जेणेकरून लोकांचे पुनर्वसन व्हावे. लोकांची सामग्री वाहून गेलेली आहे, लोक बेघर झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता पाणी बघा, मी मध्ये जाऊन आलेलं आहे, माझ्या छातीच्या वर पाणी आहे. आणखीन जर मध्ये गेलं तर डोक्याच्या वर पाणी गेलं, लोकांचे घर बुडालेले आहेत. प्रशासनाला विनंती आहे एवढीच की लवकरात तात्काळ मदत करावी.
आज सकाळपासून पावसामुळे इथं पाण्यात वाढ झालेली आहे. उमेश चव्हाण, सुभाष रायबोले, फारुख भाई आणि असंख्य असे कार्यकर्ते या लोकांचे फोन आले. आम्ही इथं परिस्थितीमध्ये बघायला आलो आणि लोकांना बाहेर काढायचं काम चालू आहे. महानगरपालिकेतर्फे बोट मागवली, बोटीतून काही लोकांना बाहेर काढले इथल्या. आज जवळपास शहरामध्ये महानगरपालिकेतर्फे या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये पंचवीस ते तीस लोकांना बाहेर काढलेले आहे. आत्ताच एका आमच्या या भागातील श्रावस्ती भागातील पेशंटला सुद्धा बाहेर काढलेले आहे. त्या घरात जवळपास चार ते पाच फूट पाणी आहे, पण बाहेर आले की जवळपास ते दहा ते बारा फुटाच्या वर पाणी आहे आणि परिस्थिती धोकादायक तर आहेच. पण आता सध्या पाऊस थांबलेला आहे. पहा, पाऊस जर थांबला तर पाणी उतरायला मदत होईल, कारण की धरणाचे सुद्धा आपल्या विष्णुपुरीचे डॅमचे धरणाचे दरवाजे उघडले आहेत, त्यामुळे ते पाणी फोर्सनं इकडे येत आहे, त्यामुळे हे पाणी तिकडं फ्लो होत नाही. आता लोकांची महापालिकेतर्फे आणि आपल्या काही सामाजिक सेवातर्फे जेवणाची खाण्याची व्यवस्था करण्याच्या पुढच्या कामाला आम्ही लागलेलो आहोत. आता त्याची काहीतरी सोय करून आम्ही इथं आहोतच. आणि आता निवारा केंद्रसुद्धा चालू केलेले आहे महापालिकेतर्फे, त्या जिथं लोकांना हलवायचं चालू आहे.
पिछले दो साल से ये परिसर में सर्वे हो रहा है. सर्वे हो रहे होने के बावजूद आज तक का वो लोगों को उनका मुआवजा नहीं मिला है. यहाँ पर रहने वाले गोर गरीब लोग आए, रोज मजदूरी करके जग जीवन उद्धार करने वाले लोग आए, पर प्रशासन को ये चीज़ में जागरूक होकर ताबड़तोड़ लोगों का मैं मुआवजा बोलकर बोलूँगा, उनकी नुकसान हुई, उनका काफ़ी नुकसान हुआ, उनके घर गृहस्थी का सामान बहकर गया, घर में का राशन अचानक तरीके से पानी बढ़ने से निकल कर चलेगा और आज हमको जैसे विजय वनकर को मैंने कांटेक्ट करा, वो ताबड़तोड़ आ गए और महापालिका प्रशासन की टीम को यहाँ पे उपलब्ध कर दिए. साथ में फारूक भाई थे, मेरे सहकार्य नगर सेवक सुभाष रायबोले थे, अमित वाघ था, मेरा चिरंजीव करण चौहान था और असंख्य कार्यकर्ता यहाँ पे मदद के लिए दौड़ गए. तो इसके लिए ये लोगों की समस्या थोड़ी बहुत दूर हुई. मैं महानगर पालिका का आभार मानता हूँ.
सवेरे पाँच बजे से लोगों का फ़ोन आना चालू है कि भाई यहाँ पानी घुस गया, श्रावस्ती नगर में पानी घुस गया, सादत नगर में पानी घुस गया, तेरह नगर में. तो हमारी प्रशासन से, कलेक्टर से, कमिश्नर से और ख़ास करके यहाँ के जो हमारे खासदार है और जो माजी मुख्यमंत्री अशोकराव चौहान से एक विनती है कि ये जो गरीब लोग हैं इनका अर्जेंट से अर्जेंट सर्वे करा के इनको तात्काल इनको कुछ ना कुछ मदद, क्योंकि जिसका घर बिकता सर, उसके घर घर सूखने को महीना भर लगता. आज जो बीमारी का जो माहौल चल रहा है, टाइफाइड, मलेरिया, ये वो, तो गोर गरीब कमाएंगा क्या और ऐसे हालत में लगेगा क्या? खाली आश्वासन दो मत, गरीब को मदद करो, क्योंकि दो साल से आश्वासन दे रहे, पंचनामा कर रहे, लोग काम धंधे छोड़ के पैसे पैसे बोले, कलेक्टर ऑफिस तहसील घूम रहे, पैसे तो मिल रहे नहीं, उनकी कमाई वो भी वो भी चले जा रही. तो हमारी प्रशासन से ये गुजारिश है, तात्काल पंचनामा करके तात्काल उनको मदद पहुंचानी चाहिए, क्योंकि
ये साईडला ऐकून एक जण बस बोर्डला लावा.
ये गली में है क्या कोई निकलने की? निकालने का
उतर रहा पानी. जाके आ गए, जाके उधर भी जाके आ गए. ये था ना.
अरे विजू भाऊ है वो. अरे बाप, लाई शॉट है, दो मिनट रुको जरा. पेशेंट को निकाल रहे, दासरे साहब की टीम है, पेशेंट को निकाल रहे. श्रावस्ती नगर में पेशेंट को निकाल रहे.